Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. नुकताच एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन धम्मरत्न मित्रमंडळातर्फे साजरा करण्यात आला. यावेळी पूज्य भंते करुणानंद थेरो, प्राध्यापक युवराज आनंद, अनिल साबळे, दौलतदादा खरात, मगन खंडागळे, जे एल मस्के, रतनकुमार पंडागळे, लक्ष्मण मगरे, ससो खंडाळकर, डॉक्टर शेखर मगर, मुकुंद सोनवणे, ग मा पिंजरकर व सचिव एकनाथ पाखरे यांची उपस्थिती होती.
छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं आज हा काही एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन तथा अशोक विजयादशमीच्या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी मंचावर उपस्थित राहून ज्यांनी आपल्याला छान असं मार्गदर्शन केलं असे ते कार्यक्रमाचे मूळ अध्यक्ष आदरणीय करुणानंदजी भंते, आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते ज्यांनी अत्यंत क्रांतिकारी विचार आपल्यासमोर या ठिकाणी मांडले असे ते प्राध्यापक सामाजिक कार्यकर्ते योगीराजजी आनंद सर, मंचावर उपस्थित ज्यांनी मार्गदर्शन केलं जे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय दौलतजी दादा खरात सर, आमचे मित्र विलासजी पांडे सर, माझ्यासमोर उपस्थित असलेले विविध क्षेत्रातील सर्व सन्माननीय मान्यवर, धम्म उपासक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आणि अशोक विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मित्र हो, विचारांचा जागर आजच्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने धम्मरत्न मित्रमंडळाने या ठिकाणी आयोजित केला आणि आपण गेले दीड दोन तास बघत आहोत की ज्या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता त्याचप्रमाणे ज्यांनी जे प्रमुख अतिथी आहेत, भंतेजी आहेत, त्यांनी आपले विचार आपल्या समोर ठेवलेले आहेत आणि एक आपल्याला इंट्रोस्पेक्शन करणं लाव लावणारं, ज्याला आपण आत्मचिंतन करण्यासाठी आपल्याला त्यांनी त्या ठिकाणी प्रेरित केलेलं आहे की एकोणसत्तर वर्ष झालेली आहेत आणि ज्या वेगाने आपण त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं, ज्या वेगाने आपण चालायला पाहिजे होतं, ज्या वेगाने आपण प्रगती करायला पाहिजे होती, ज्या वेगाने आपण धम्माचा प्रचार प्रसार करायला पाहिजे होता, तो वेग आपण त्या ठिकाणी पकडू शकलो नाहीत. कारण आनंद सरांनी सांगितलं की आपण अनेक जाती उपजाती जे काही आपल्यासारखे आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, जे मोठ्या आशेनं धम्माकडे ज्या ठिकाणी पाहत आहेत, त्यांना आपण आपलंसं करू शकलो नाही. आपण आपली कवाडं बंद करून ठेवली, आपण एक आपलं एक चाकोरी ठरवून घेतली आणि या चाकोरीमध्ये इतरांनी येण्याचा प्रयत्न केला. आपण आपण जर एक हात पुढे केला असता तर अजून अनेक बांधव आपल्याशी जोडले असते, परंतु आपण एक एक काहीतरी वेगळे पण जपण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून धम्माचा प्रसार त्या ठिकाणी वेगानं होऊ शकला नाही. आनंद सर, ते तर जाऊ दे, आपण इतरांना आपलंसं करू शकलो नाही, परंतु आजही आपल्या अनेक अशा वस्त्या आहेत, अनेक आपले स्लम एरियाज आहेत, त्या ठिकाणी जर गेलो तर धम्माचा आणि याचा काही संबंध नसला तुम्हाला लक्षात येईल. सर आल्यापासून सांगत आहेत की माझ्यासमोर या ठिकाणी तरुणाई असली पाहिजे. दुर्दैवाने आपले जेही कार्यक्रम होतात, विहारांमध्ये जर आपण बघितलं गर्दी कुणाची आहे तर ज्येष्ठांची आहे. म्हणजे असं नाही की ज्येष्ठांना धम्माची आवश्यकता नाही आहे, धम्म लहानापासून थोरापर्यंत सर्वांना त्या ठिकाणी आवश्यक आहे. परंतु खरा लाभार्थी आपल्या समोर जर कोणता असायला पाहिजे, ज्यावेळेस आपण वैचारिक व्याख्यानं देतो, ज्यावेळेस आपण विचारांची पेरणी करतो, त्यावेळेला आपल्या समोर जर खरं कोण असायला पाहिजे तर ती तरुणाई असली पाहिजे. आज आपण बघतो सर, जे शिकले, ज्यांची प्रगती झाली, त्यांच्यामध्ये बदल दिसतो आहे, परंतु जे अर्धवट शिकले, अंडर
साठीतला त्या धर्म सोहळ्याचा धम्म सोहळ्याचा तिथं एवढा मोठा सोहळा चालू होता आणि एक कवी एका झाडाखाली त्याच ठिकाणी नागपुराच्या नागवनामध्ये बसून लिहित होता की झाकली कधी न जयाने लाज, झाकली कधी न जयाने लाज, फेकले वस्त्र आम्ही ते आज. त्या सोहळ्यामध्ये तो किती जबरदस्त लिहितोय की ज्यांनी कधीच आमची लाजच झाकली नाही, आज वो दिन है की वो वस्त्र हमने फेक दिया है. आणि मग फेकल्यानंतर काय होतंय की इतक्या गौरवानं जो तुम्ही इतिहास सांगता अठराशे अठराचा भीमा कोरेगावचा, ठीक है ना, महारो का इतिहास, ठीक है, मैं आपके साथ हूं. चौदह अक्टूबर उन्नीस सौ छप्पन तक मैं आपके साथ हूं बतौर महारो का इतिहास बताने के लिए, बतौर महारो का इतिहास बताने के लिए, महारो के गौरव के लिए, महारो के हाल अपेक्षा जो भी है उसके लिए मैं आपके साथ हूं. मगर चौदह अक्टूबर के बाद मैं आप सभी को महारों के इतिहास के गुणगान को चौदह अक्टूबर के बाद, चौदह अक्टूबर से पहले मैं आपके साथ हूं, पण चौदह अक्टूबरच्या नंतर मैं आपके साथ नहीं. एवढी मोठी जिम्मेदारी आपल्या खांद्यावर असताना, एवढी मोठी जिम्मेदारी आपल्यावर खांद्यावर असताना थोडासा आपराधिक अपराधी महसूस करो, अकेले आप नहीं थे। धम्म दीक्षा समारोह के उस प्रांगण में लगभग अठारह जाति के लोग थे। बाबा साहब के साथ उस वक्त में अठारह जाति के लोगों ने धर्मांतरण किया था। पिंजरकर सर जानते हैं इस बात को, ससो सर भी जानते हैं इस बात को। अठरा जातीच्या लोकांनी हे केलं होतं.
गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धम्मरत्न मित्र मंडळ, छत्रपती संभाजीनगर, हडको, औरंगाबाद. एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन तथा अशोक विजयादशमीच्या सोहळ्यानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूजनीय भंते करुणानंदजी थेरो हे उपस्थित होते. मात्र त्यांना काही काम असल्यामुळे ते या ठिकाणून गेले. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये आदरणीय अनिलजी सावळे साहेब हे या ठिकाणचे अध्यक्ष अध्यक्षस्थान त्यांनी स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे प्रमुख व्याख्याते योगीराजजी आनंद सर यांनी खरोखरच सर्वांची मन जिंकावी याप्रमाणे या ठिकाणी आपलं वक्तव्य सादर केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी दौलतदादा खरात, लक्ष्मण मगरे, मुकुंददादा सोनवणे, मगनदादा खंडाळे, ससो खंडाळकर, आदरणीय जयल मस्के, रतनकुमार पांडागडे, डॉक्टर शेखर मगर सर, उत्तमजी खरात, गामा पिंजरकर सर हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलात. आपले सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम अध्यक्षाच्या परवानगीने संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
मित्रमंडळाच्या वतीने एकोणसत्तरवा धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम तुम्हाला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आणि तथा अशोक विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज या ठिकाणी धम्मरत्न मित्रमंडळ यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि अशोक विजयादशमीचं औचित्य साधून या कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि या कार्यक्रमामध्ये जे आपले महापुरुष आहेत, महामानव आहेत, त्यांनी जे काही आपल्याला विचारांची देण दिलेली आहे, तर या विचारांचा जागर करण्यासाठी आणि त्यांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि या कार्यक्रमाला जे प्रमुख व्याख्याते आहेत त्यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे.
भंतेजींनी सुद्धा खूप छान असं मार्गदर्शन करून दिलं.
आनंद सरांनी एक भाषणामध्ये एक त्यांच्या व्याख्यानामध्ये उल्लेख केला आहे, आपण इतर जातीच्या लोकांना स्वीकारला नाही त्याच्यामुळं धम्म वाढत नाही. तुम्ही याच्याकडे कर कसं बघता?
सर्वच महापुरुषांनी आपल्याला सांगितलं की आपण जाती धर्माचे बंधनं झुगारून टाकली पाहिजे. माणूस म्हणून सर्वांनाच आपण बघितलं पाहिजे आणि आपण सर्वच मानव आहोत, एक समान आहोत. सर्वप्रथम आपण मनुष्य आहोत हे आपण विसरता कामा नये आणि जाती धर्माचं आपण त्या ठिकाणी अनुकरण न करता, पालन न करता सर्वांना जर आपलंसं केलं तर सर्व लोक गुण्या गोविंदाने या ठिकाणी नांदतील असं महापुरुषांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांचाच विचार सरांनी आज त्यांच्या शब्दांमध्ये आपल्या आपल्यासमोर ठेवला.
आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये बौद्ध विहार आहेत, पण रविवार शिवाय तिथं उपासक उपासिका जात नाही. याच्यामध्ये म्हणजे चूक नेमकी कुणाची, भंतेजी का उपासक उपासिकांची?
नाही, असं म्हणता येणार नाही की आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे की अगरबत्ती लावून किंवा म्हणजे मूर्ती पूजा करूनच असं होणार नाही. समजा ज्याला जे त्यांच्या वेळेप्रमाणे जेव्हा जा जाणं शक्य होईल त्यांनी तेव्हा जावं. परंतु सर्वात महत्त्वाचं आहे की आचरण आणि जे विचार आहेत ते विचार आत्मसात करावे आणि जे महापुरुषांच्या विचाराप्रमाणे जर आपण आचरण करण्याचा प्रयत्न केला, आज त्याची खरं जास्त गरज आहे.
बौद्ध उपासकांना काय आव्हान करणार या निमित्ताने?
बौद्ध उपासकांना हेच आवाहन करणार की आपणही धम्माचं पालन करा, आपल्या कुटुंबियांनाही सांगा, नातेवाईकांना सांगा आणि जे वंचित आहेत, जे आपल्याकडे येऊ इच्छित आहेत, आपल्याकडे मोठ्या आशेने पाहत आहेत, त्यांना सोबत घ्या.
धन्यवाद.